गावाकडचं आयुष्य यूट्यूब चॅनलवरचे कार्यकर्ते लाईव्हला ॲड होतात का बघावं म्हणलं. तुम्ही सर्वजण व्हिडिओला सपोर्ट करता, तुमच्या सर्वांचं काळजापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो की तुमच्या सर्वांमुळेच खरं तर माझे बारा हजार सबस्क्रायबर झाले आज. असंच प्रेम राहू द्या गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. विनोद दादा नमस्ते, हाय, बोला काय म्हणताय? विनोद दादा तुम तुमचं खरंच आभार मानतो मी की तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, व्हिडिओला कमेंट वगैरे करता, खूप छान वाटतं. मजेत तू? आम्ही पण मजेतच म्हणायचं आपलं. आयुष्यातला हाही दिवस आनंदात जगायचं, कुणाला माहिती आहे किती दिवस जगणार आहे. नक्कीच. <laughs> मस्त असतात व्हिडिओ. धन्यवाद दादा. तुमचं गाव कुठलं? मुंबई. हो का? आम्ही आपलं फलटणचं आहे. रणजित निंबाळकर सर आमचे खास मित्र होते आणि आहेत पण. पण एका गोष्टीची खंत वाटते की आज सर ह्या जगात नाहीत म्हणून.
मस्त व्हिडिओ बनवता, फुल सपोर्ट तुला. धन्यवाद दादा, विनोद दादा. अभिषेक दादा हाय, नमस्ते. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. लवकरात लवकर मैदानावरती पण आपण मुलाखत घ्यायला चालू करणार आहे भावांना. थोडं प्रॉब्लेम असल्यामुळं मैदानावरती जास्त करून जात नाही, पण आत्ता जाणार आहे शंभर टक्के. अंकित ताईची मुलाखत घ्या. मुलाखत घ्यायचा विषय काय नाही दादा, पण हे प्रकरण मिटलं या आणि उगाच परत कुठं पेटवण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळं नको मुलाखत घ्यायला. आता स्पष्ट नानांनी त्या बाईटमध्ये सांगितलंयच की आणि परत परत त्याच विषयावर चर्चा करायची, तेच तेच व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावरती थोडं अवघड होतं. त्याच्यामुळं तो विषय तिथं स्टॉप केला, नको म्हणलं उगाच आपल्यामुळं कोणाच्या तर भांडणं व्हायला नको, ज्याचा त्याचा पर्सनल विषय असतो तो. मॅडमला जेव्हा मुलाखत द्यायची तेव्हा मॅडम नक्की मुलाखत देतीलच की. मग ते आपल्याला देऊ द्या आपल्या चॅनेलवर, नाही तर दुसऱ्याच्या देऊ द्या.
नाना नवी नवीन खरेदी करणार. हो, नानांनी सांगितलंय की त्या बाईटमध्ये नवीन खरेदी करणार आणि विठ्ठल नाना रणजित निंबाळकर सर यांच्याच नावाने पळवणार म्हणून. बाकी काय मग मित्रांनो, बरं चाललंय ना? असंच म्हटलं चला यूट्यूबला live जावं. यूट्यूब फॅमिलीतले मेंबर ॲड होतात का लाईव्हला बघावं म्हणलं. मॅडमची जरी मुलाखत घेतली ना तरी ह्या विषयावरती नाही घेणार, कारण की हे वातावरण शांत झालं आहे. उगाच आपल्या बाईटमुळं मोकळ्या चर्चा नको काहीतरी. मथुरचे अपडेट दे बाबा. आपलं दादा एवढं कॉन्टॅक्ट नाही ना राहुल भाईंसोबत, त्याच्यामुळे उगाच थप्पा गप्पा अपडेट देण्यापेक्षा ते नाही दिलेली चांगली. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे होईल राहुल भाईची माझी बी ओळख होईल, बघू. मथुर शंभर टक्के वडकीच्या मैदानावर येईल बघा, दत्त जयंती निमित्त मैदान आहे मोठं.
आम्हाला पण वाटतं मथुर आमच्या भागात आला पाहिजे शर्यतीला, पण मथुर काय इकडं म्हणजे शर्यतीला येत नाही आमच्या फलटण साईडला. सर्जा कधी येणार आहे मैदानात? बघू, उद्या चाललंय नियोजन तिकडं जायचं, बघू कसं होतंय ते. जर गेलो तर शंभर टक्के बाईट टाकीलच, मग तेव्हा शंभर टक्के विचारलं की सर्जाचं कसं नियोजन आहे, काय कुठल्या मैदानावरती सर्जा पळणार आहे. आता तसं आपण आधीच काय सांगू शकतो कुठल्या मैदानावरती पळणार आहे ते. जिंदगी एक सफर है सुहाना, यह कल क्या किसने जाना. बोला की बोला किरण शेठ, काय म्हणताय?
व्हिडिओ मस्त असतात, धन्यवाद बरं का. इंस्टाग्रामला वगैरे जसा सपोर्ट करता तसाच यूट्यूबला पण सपोर्ट करा. मस्त व्हिडिओ, <laughs> फुल सपोर्ट ब्रो, धन्यवाद भावा. तुमच्या सगळ्यांमुळेच आज माझं बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालं. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या. अशीच प्रगत करत प्रगती करत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला बघायला पाठवत जा. हो दादा, नक्की. तुमचं गाव कुठलं किरण दादा? I miss you sir. सरांना सगळंच सगळीच जण मिस करतात, माणूसच तसा होता ना. सर्जाचे अपडेट दे जा भावा. हो दादा, नक्की अपडेट देणार देणार. जिंती, जिंतीतलं किरण कोण? किरण शिकरे. शिवशंभू तुझ्या पाठीशी. हो, धन्यवाद.
ओळखतोस का मला? जिंतीचा किरण कोण? दीपक शेठ नमस्ते. तुझा क्लासमेट आले की लक्षात आता. क्लासमेट किरण गायकवाड बी होता, किरण शिकरे बी होता. नक्की किरण कुठला? पुसेगावला सर्जा मथुर पळला पा सर्जा मथुर पाहिजे भाऊ पळायला. आता तसं कसं आपण सांगणार, त्यांचं कसं नियोजन आहे काय माहिती.
बघ कसं नियोजन आहे, जेवढे आपल्याला माहिती भेटेल त्यानुसार व्हिडिओ बनवील मी. पण आधी सांगू शकत नाही सर्जा कुठल्या मैदानावर जाणार आहे कुठल्या नाही ते, कारण आपल्यालाच माहिती नाही. तुम्हाला उगाच खोटी माहिती सांगायचं ते मलाच नाही पटत. सर्जाच्या गाडीवर नाना पाहिजे, मिस you sir. सर्जाच्या गाडीवर नाना पाहिजेत, पण आता काय होतंय काय माहिती. संपूर्ण महाराष्ट्राला तसंच वाटतंय की सर्जाच्या गाडीवरती नानाच पाहिजेत, पण बघू आता कसं होतंय. हाय बकासूर पाणी मैदानात जाणार. घोटचा सर्जा आणि बकासूर कोणत्या मैदानात पडेल? आता घोटचा सर्जा न बकासूर असं वाटतंय की दत्त जयंतीचं मैदान आहे का नाही वडकीचं, तिथं पळतोय काय काय माहित. नव्याण्णव टक्के तर वाटतंय तसं, मग काय माहिती आता काय होतंय नियोजन. बकासूर आणि घोटचा सर्जा एक नंबरची टॉपची जोडी आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही.
कोणाकोणाला असं वाटतं की विठ्ठल नानांनी बकासूरच्या गाडीवरती बसावं, पहिलं जसं नाना बकासूरच्या गाडीवरती बसायचं तसं. घोटचा सर्जा आमचा आहे. हो का दादा? छोटू सर्जा आमचा आहे. बोकस नियोजन आहे. माहिती जेवढी भेटेल तेवढं शंभर टक्के व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल मी. मोहिल शेट सोबत बी बरेच दिवस झालं कॉन्टॅक्ट झालं नाही. ते गेले ते कोकणला फिरायला, त्याच्यामुळं म्हणलं कुठं कॉल करून त्यांना डिस्टर्ब करता. पुसेगावला मथुर आणि मेहबूब पळणार भावा. शुभम दादा म्हणजे लाईव्हला बोलले आज. हो का? मग चांगलंच आहे की उलट गुड न्यूज आहे. गप सर्जा कसा पळतो. बिनजोडचे बादशाह, बिनजोडचा बादशाहच आहे मथुर. चालतंय भावांना, संध्याकाळी येतो लाईव्हला.